येणारी जी महानगरपालिका निवडणूक आहे ते जिंकण्यासाठी शिंदेसाहेब आणि बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नवी मुंबई पालिका भगवा फडकण्यासाठी आम्ही निर्धार मेळावा आयोजित केला आहे. त्यांची जी आपुलकी, त्यांच्याबद्दल असलेला जिव्हाळा, आकर्षण, महिलांना ते देत असलेला सन्मान, हे सर्व बघून इतर पक्षातील लोक, इतर पक्षातील नगरसेवक, बरेच पदाधिकारी ह्या पक्षात येऊ इच्छित होते. तर हे जे नरेश म्हस्के साहेब इथे सतत असतात अवेलेबल, शिंदे साहेब असतात, त्यांच्याकडे जी दोन खाती आहेत, नगरविकास प्लस PWD, ही लोकांशी संबंधित खाती आहेत. आमची सर्व कामं महानगरपालिकेत आणि सिडकोतच असतात मोस्टली. तेव्हा इतक्या जवळ असलेला खासदार आम्हाला भेटतो, त्याच्यात अजून सोन्याकुळचा नाटासाहेब आलेले आहेत, तर सर्वांना ही सर्व सुशिक्षित मंडळी, चांगली मंडळी खूप आवडते. थोडं लांब ना, स्पेस लय मोठा आहे, लांब जा, थोडं लांब जा.
सर, 22 तारखेला
मी मागे जातो.
22 तारखेला शिवसेनेचा निर्धार मेळावा होणार आहे. अनेक पक्षप्रवेश देखील आहेत. नेमकं कशा पद्धतीची रूपरेषा असेल?
येणारी जी महानगरपालिका निवडणूक आहे ते जिंकण्यासाठी शिंदेसाहेब आणि बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नवी मुंबई पालिका भगवा फडकण्यासाठी आम्ही निर्धार मेळावा आयोजित केला आहे. त्यानिमित्ताने शिंदेसाहेबांचं काम बघून ते मुख्यमंत्री असताना देखील एका सामान्य ते सामान्य कार्यकर्त्याला भेटत असत, गरीबातल्या गरीब माणसाला भेटत असत. असा मुख्यमंत्रीने असा कधी कोणाला नेता भेटला नव्हता महाराष्ट्रामध्ये. त्यांची जी आपुलकी, त्यांच्याबद्दल असलेला जिव्हाळा, आकर्षण, महिलांना ते देत असलेला सन्मान, हे सर्व बघून इतर पक्षातील लोक, इतर पक्षातील नगरसेवक, बरेच पदाधिकारी ह्या पक्षात येऊ इच्छित होते. आणि भाजपामधील देखील 7-8 नगरसेवक शिंदे साहेबांजवळ यायच्या तयारीत होते. शिंदे साहेबांशी बोललो तेव्हा शिंदे साहेब बोलले, युतीमध्ये मिठाचा खडा टाकायचा नाही किशोर, आपल्याला मित्रपक्षाला असं करायचं नाही, नाहीतर इतकं आमची संख्या किती वाढली असते तुम्हीच विचार करा. तर हे जे नरेश म्हस्के साहेब इथे सतत असतात अवेलेबल, शिंदे साहेब असतात, त्यांच्याकडे जी दोन खाती आहेत, नगरविकास प्लस PWD, ही लोकांशी संबंधित खाती आहेत. आमची सर्व कामं महानगरपालिकेत आणि सिडकोतच असतात मोस्टली. तेव्हा इतक्या जवळ असलेला खासदार आम्हाला भेटतो, त्याच्यात अजून सोन्याकुळचा नाटासाहेब आलेले आहेत, तर सर्वांना ही सर्व सुशिक्षित मंडळी, चांगली मंडळी खूप आवडते. आणि त्या लोकांना असं वाटतं की ह्यांच्याबरोबर राहिलं तर आम्ही जनतेला न्याय देऊ शकतो, म्हणून ते सर्व नगरसेवक आता त्या 22 तारखेला संध्याकाळी प्रवेश करणार आहेत.